बीडच्या आष्टी येथील जैन मिलन ग्रुपच्या महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त एकत्रित येत स्त्री भ्रूण हत्या रोखण्याची शपथ घेतली आहे. बीड जिल्हा स्त्री भ्रूण हत्येकरिता एकेकाळी चर्चेत होता. आजही या जिल्ह्यात स्त्री भ्रूण हत्येचे प्रकार समोर येतात. अशातच या सर्व महिलांनी एकत्रित येत स्त्री भ्रूण हत्येविरोधात शपथ घेत एकमेकींना वाण दिले आहेत. Tejwarta news network, Ashti, Beed.
Sankranti आम्ही सगळे शपथ घेतो की स्त्री भ्रूण हत्या, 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 स्त्री भ्रूण हत्या.
आम्ही हळदी कुंकूच्या निमित्ताने सगळे एकत्र झालो, पण हळदी कुंकूला लोक वाण वाटतात, तर आम्ही वाण न वाटता सगळे स्त्री भ्रूण हत्या होऊ नये ह्यासाठी आम्ही सगळ्यांनी शपथ घेतली. कारण स्त्री भ्रूण हत्या झाल्यानंतर समाजात खूप मुलींचा प्रॉब्लेम येऊ लागला, मुली खूप कमी झालेल्या आहेत आणि पुढच्या पिढीला पण असं मुली कमी पडू नयेत म्हणून आम्ही ही शपथ घेतलेली आहे.